नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये. शहापूर तालुक्यातील समस्या जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आज शहापूर तालुक्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. अ, या दौऱ्यामध्ये त्यांनी शहापूर शहरातील रखडलेले बसपोर्ट अ, त्याचे कामाची पाहणी केलेली आहे आणि या ससारा विभागातील पाणी टंचाई संदर्भात देखील ते अ, आज या दौऱ्यावरती आलेले आहेत आणि अ, शहापूर तालुक्यातील या समस्या अ, जाणून घेण्यासाठी त्यांचा आज हा दौरा सुरू झालेला आहे. आज सकाळपासून या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, ता- तालुका अध्यक्ष मनोज विशे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या दौऱ्यामध्ये अ, बसपोर्टची पाहणी करण्यात आलेली आहे आणि या बसपोर्टच्या पाहणीनंतर अ, शहरा विभागातील अंगणवाडी, फुगाळे या भागातील पाणी टंचाई असेल या सर्व समस्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आज जाणून घेणार आहेत आणि या संदर्भात ते अ, आज या दौऱ्यावरती आलेले आहेत आणि त्यांचा हा दौरा सुरू झालेला आहे.
बस नाही आम्हाला, बस पायी यावं लागतंय.
ए अरे ऐका रे.
आजी बोला आजी. मग तेच सांगतो ना, आम्हाला गोकुळगावला बस नाही, आम्ही गोकुळगावला पायी जातो.
पायी?
हा, पायी प्रवास करतो.
किती वेळ लागतो?
तरी एक दोन तास लागतो जायला.